मित्रांनो, लोकसंख्या ही दिवसेंदिवस खूप वाढत चाललेली आहे. लोक किती दिवस तडजोड करणार अशा सुद्धा कमेंट्स केलेले आहेत. मोठमोठ्या शहरामध्ये घरं अत्यंत महाग असते. ज्यांच्याकडे जास्त पैसे नसतात ते लोक मोठ्या कष्टानं आपलं घर उभारतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक 3 मजली इमारत दिसत आहे, जे फक्त 4 फूट जागेतच तयार करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. तसेच दुसरीकडे एक घर फक्त 2 फूट जागेतच उभारले असून ते 2 मजल्याचे आहे. एवढंच नव्हे तर यामध्ये दुकानसुद्धा तयार केलेली आहेत. दोन्ही घरे पाहून लोकांना धक्का बसला आहे. 3 मजली घर अखेर इतक्या कमी जागेत उभारले कसे असा प्रश्न लोकांना पडलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये घराबाबत एक व्यक्ती सांगत आहे की इंजिनियरने काय डोकं वापरलेलं आहे. 4 फुटाच्या जागेत एक गल्लीमध्ये 3 मजली इमारत आहे. तसेच तुम्ही बघू शकता की इथं चक्क दुकानंसुद्धा इथं उभारण्यात आलेली आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.